आपल्या वावरात गेल्या बाया पराठी काढाले, आपली कापूस काढाले गेल्यात बाया. तर आपली वाट पाहू राहिल्या, पूजा सामान नेत आहोत, पूजा सामान नेत आहोत. बाया आता काम देत पाहून आता, कारण की बाया आपल्या समोर गेल्या. मला दोन तीनदा फोन झाला द्यायच्या बाया याच्या, त्या गेल्या कापूस काढायला. पूजा सामान आपल्याकडे आहे. बाया काही पूजा केल्याशिवाय काढतील नाही कापूस. तर काम मध्ये तर पाहू ना आपण बाया आता. रोड तुम्हाला पण माहितीच आहे, एक घंटा यायला. आपला वावराच्या पाणी 8:45 झाला. आपला वावर समोर आहे. बाया वाट पाहत आहे आपली. अरे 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 बापा, मोठा रस्ता खराब. आमच्या गाडीवर आहे ट्रिपल सीट भाऊ. बायापर्यंत पोहोचू आता, वावरापर्यंत आलो आपल्यावाल्या. वावर, वावर. हा बा. बाया वाट पाहत आपल्याला. इकडे जाऊ ना. हा आपला वावर आणि आपली पराठी. वाघ आता काय वाघाची शक्यता आहे नाही, वाघ आहे नाही. बाया भेट आहेत आपल्याला, पहिले थोडीशी पराठी घुमणं वळण. हा सामानची वाट होती बायाले पूजेची, हा सामान आणलाय. आणि हा आपल्या बोध, बोध म्हणते त्याला चिंगळ्याले, चिंगळ्याले बोध आहेत मोठे आले. आपल्या बाया आहेत त्या. या इकडं. या तुम्ही करा ना. या. करो भाऊ. आता बायाकडे देतो पूजा करायला सामान. भाऊ कसा पूजा करतात ते सीताबाई काम देते, कसे करतात. हा सोरायला आता.
तुम्हीच करा, तुम्हीच करा बाबा, आम्ही सांगतो.
घ्या.
अजी करा ना, आम्ही सांगतो.
घेवा ना.
अजी करा ना.
मले कर म्हणतात बाया पूजा, आता मी करतो. झाडाला करू ना.
हो.
पूजा. केल्यावरच का?
हो, हो.
हे पाण्याची बॉटल घेतली आपण. कापूस चांगला वजनी भरला पाहिजे, निघला पाहिजे, त्यासाठी पूजा करणं पडते. झाडाले करते कधी?
ह्या आणल्या ना, फळ काही
फळ का की नाही मला काय होत म्हणून?
पाच फळ या.
गुंजन बापू.
येणे रे. दाखव रे आपण रे. हे पा सुपारी. हे पा अशी सुपारी आहे ना, हा पान. हा असा इळा ठेवणं पडते म्हणते. इळा 1 रुपया ठेवतो.
हा?
पैसे आहे का रे?
पाच गोटे. पाच गोटे घ्या. ते काढले गुंजन बापू ना.
ठीक आहे. हो.
कचरा साफ नाही केल्या जी.
चांगला आहे ना असा.
गोटे साफ करा ना.
गोटे? हे घेतला.
बारीक बारीक
हे घेतलं.
ए बापू, इथे दाखव रे बापू.
झाड तसा करा, मग व्हिडिओ कॉल होते चांगला.
इकडं असा अंदर करून का? हा, इकडं असा.
हा, कसा, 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 इकडला थोडा बसते.
इकडल्या?
हो.
इकडल्या ना?
इकडल्या का?
इकडल्या का?
हा, तिथून दोन झाडं कापून त्यांनी बांधून घ्या. करा पूजा हातात ती विचार.
असे गोटे ठेवणं पडते पाच, बाया सांगत आहे, करतो आपण. कुठे ठेवू ये? खाली. बाबू दाव करे. ते गोटे ठेवतो पाच. हा नारियल ठेवतो. अन हे आपण पाच पोवे काढले कापसाचे झाडाचे.
पाणी लावा.
नारळ पाणी लावतो.
पेढे की नाही आणल्या?
ही पेढे आहेत ना, हा काय 20 रुपयाची एक पेढा आहे. बाहेर पेढे लावून देतो पहिले. चिडून राहिले. ते पन्नी पॅकिंग वाले आणले आपण. आता दुकान बंद होते तर हे आणले ना, काजूवाले पेढे.
आम्हाला काजू कतली वाले पाहिजे होते.
काजू कतली होईन जी.
याला काजू कतली म्हणते का ते? कधी पाहिल्या?
नाही तर का?
भेटले होते असे?
तुम्ही सांगून कोणा राहिला? हल्दीराम वर्कर्स माहित आहे का?
हा.
हे ढेराचे ढेर राहते समोर आमच्या. आता तुम्ही मला सांगून राहिल्या बाबा काजू कतली.
आपतुरागड पाहिला का असे?
हा?
आपतुरागड पाहिला का असे?
आपतुरागड?
हा?
आपतुरागड का पाहिजे?
नाही आणलं.
अजी तो याचा सूत असेल ना आपला सोनपापडीचा?
हो.
त्याले एक दोन फोवे बांधा, का पाचही फोवे?
नाजूक सूत राहते.
हो, असे हलकासा पाच ते फोवे बांधा त्याले.
एक लहानसा फडका
आणि एक गोटा बांधा. कापसाचा वजन जास्त झाला पाहिजे, गोट्याचा कमी झाला पाहिजे.
हा, गोटा लहानसा.
तो गोटा मोठा नाही होईल का? कापसाचा वजन पाहिजे ना.
हो, असं दे ना लहान. हो, ह्या लहान दिले पाच. ह्या गोटा बांधा एका साईडला.
एका अंग एका कापूस बांधायला. कापसाचा वजन भरला पाहिजे जास्त.
इकडे मोबाईलवर दाखव म्हणा पहिले.
वजनी आला ना?
नाही झाला ना? वजनी नाही?
बारीक घ्या.
हा, लहानसा.
गोटा बांधतो एका साईडले. हा पहा असा आणि हा धागा. आता वजन गोट्याच्या कमी भरला पाहिजे ना कापसा जास्ती भरला पाहिजे म्हणतात बाया. आपण बांधत आहोत.
बाया म्हणतात का तुम्ही म्हणता?
नाही.
फडकाच पाहिजे होता, फडक्यामध्ये सारी पूजा करते.
पूजा हो.
फडकाच पाहिजे. सांगितलं का?
त्याला सांगितलं, कार्यकर्त्यांना नाही म्हणलं म्हणते ना.
हे सीताबाई करणं पडतच नाही म्हणे.
हो.
करतात ना का बाबावाले करते ना. आपली विनंती करायची.
तेच तर मला शापूरवाले काकूच म्हणे, सांग म्हणे, म्हणून सांगितलं, त्याच होत्या रात्री.
करा करा, तुम्ही आपला भगवंताचं नाव घेऊन त्याने करून द्या.
याच्या भीतर तर गोटाई जमत नाही पण.
स्वीट वाला.
हलकासा घ्या ना जी.
लहानचाच दिलो आता.
आमची वहिनी की आहे, सांगू राहिली आम्हाला असा बांधा तसे, तर बांधत आहोत.
हा वाला घे.
तो कापसाजवळ पा फेकलो मी.
आत्ता जमलं बांधायला. गट्यान बांधली आत्ता. अशी गट्यान बांधणं पडते भाऊ, दोन गट्यान बांधली. आणि इकडं का बांधू आता?
कापूस.
हा वालाच का? हाच ना?
हो, हो. ए, सविता, तूच नाही घ्या की मग.
आहे ना, तर झाला.
अशी गट्यान बांधायची आहे. दोन गट्याने बांधले असे. आता का करायचा?
त्याला लटकवून ठेवा झाडाला.
झाडाला. कोणत्या?
कापसाचं वजन जास्त करा.
यात लटकू?
लटकव.
वजन जास्त याला जी. अरे, अरे, अरे.
चांगला झाला. गोटा अटकून द्या लागेल तिथं.
बाटून गट्यान यायची.
दोन, दोन.
गोट्या नको बांधा.
हा.
दुमट पाडून घ्या ना.
दुमटं पाडून द्या.
गोटा असा दुमट पाडा ना, राहते मग धरून.
असा.
हा. झालं.
असे, हा पा, हा असा धरून अशी आडी पाडली म्हणजे आपला कापसा वजन जास्ती आला ना, गोट्या कमी आला. म्हणजे याचा अर्थ असा होते का कापूस जास्ती भरन, नाही इतर पण कमी भरन. हरकू तुझी?
कापसावर.
ह्या वाला? ते भाऊ बसणार आहे, दिसला पाहिजे व्हिडिओ.
आव नाही का?
पहिलं हात आहे अशी पूजा करतो.
एवढा सोडून द्यायची का करता तू?
का झाडाला लावून दे ना का? हळद
टाकून द्या एवढाही.
झाडामध्ये.
हळद कुंकू ठेव जा.
हळद कुंकू ठेवू का? कुंकू टाकू थोडंसं. हा कुंकू टाकत आहो. आता बुक्का. झाला ना? पान लावून आपल्याला गेले.
वेडा घेऊन ठेवा ना.
हो.
551.
काय राहिलं? माचीस राहिलं.
कापूर नाही आणला का?
आहे ना, कुठे जाईल?
चांगली आहे का पराठी?
नाही नाही. काहून तुम्ही आज गेले नाही का? कोठे? मावशी येत आहे का?
नमस्कार साहिल दादा.
नमस्कार.
आणि नारायण फोडून घेतो आहे. इळा ठेवू नको तुम्हाला नाही. इळा ठेवलाच आहे ना 1 रुपये.
गोटा घे पाहून द्या ना नारायण फोडाले.
50 होतील का?
अजी मग हा पण पाच आहे नोट होई ना.
हो. 100 तरी ठेवा. खर्रा तरी झाला
खर्रा तरी झाला पाहिजे.
खर्रा आणतो ना मग घेऊन.
पेनाने एक झिरो वाढवून देतो इच्छावाला.
हो, मला काय वाटत आहे. सुपारी परत.
सांगून राहिले बा.
गोटा पाहिजे ना. सुत्र्या घे आणल्या का बोधाईले?
सुत्र्या लागते का?
हो, बोधायला
बोधायला सुत्र्या नाही आणल्या.
सुत्री आहे, मी आणतो. घाई घाईने पाणी पिते का साहेब?
नाही.
टाकून देऊ का इकडे?
एका घडीले किती भरते?
बाकीचे घडी करून देतो. काय एकच काय? एक एकच नाही ना? एक एकच नाही ना?
होईल का एक वाजत नाही?
हो.
लागल.
लागन का?
एक एकच नेऊ ना.
जास्त मोठे बी नाही बोटं पाहिजे.
आहे.
मोठेवाले होते.
मोठेवाले होय ना.
आहे. हो, एक एकच होते. एक वाजा कोणता वेळ आहे? 10 तर वाजून चालेल.
12 1, होय? 11 12 1.
नाही, पहिलं 12, मग 11.
हळद कुकू घे ना लावाले. नंदा, जा घेते.
हळद कुकू घे ना बाई. वरून ठेव तिच्या. बाकीचे घर करून नका.
करून ठेवलं तर बरं.
तिकडून आणायला लागेल आपल्याला त्या केल्यावर.
नमस्कार. आता आपली पूजा झाली आहे. आता नारायण प्रसाद वाटून घेऊ.
रोजची पडते, रोजची.
म्हटलं की पेढेच म्हटले तुम्हाला.
हो ना, पेढे आणायला पाहिजे.
आहे का नाही?
आता मी एकटेच होतो का? तुमची वहिनी होती, तुमचा पोरगाही होता.
मी ना म्हणू पेढे आणतो तसं बापरे म्हणला या, तुम्ही सांगा.
तुम्हाला ते माहिती आहे ना जी, काय किलो आहे म्हणून कापूस?
जो आहे तो घे जा, काय विषय आहे त्याच्यात?
12 आहे, केवढं राहणार आहे?
12 राहो का 15 राहो, जो लोक देईन ते मागून घ्या ना.
हो.
मागून जास्ती ते घ्या नाही.
नाही.
मग झाला.
तेच म्हणतो रे बाबा.
म्हणायचं काय, जे लोक घ्या ते मागून घ्या.
जुंब्याचं इथं 12 खाल्लं ना?
हो, इथं काढलं ना.
लोक 5 रुपये घेईन तर 5 रुपये घ्यायचा.
5 रुपयाचा येऊ द्या.
अभी वाकन का?
वाकन तर हे ना, व्हिडिओ घे ना. मग युट्यूबवर दिसान तुम्ही कापूस काढता, तुम्हाला ऑर्डर येतील.
हो, नाही तर का? ऑर्डर येते.
हा प्रसाद वाटतो बायाला आपण. आणि ज्याला कोणाला कापूस काढा ऑर्डर द्यायचा आहे, तर संपर्क साधा याच्यासोबत.
क्विंटलच्या बाया आहे.
नंबर, ग्रुपचा नंबर सांगा ना.
हा ग्रुपच्या नाव आहे कापूस काढण्यावाल्या बाया.
पैलवान.
जास्त दूरच्या नाही, भोगाच्याच बाया आहेत.
वाजले, कापूस झाला पाहिजे.
घे रे साहिल, उचल इडा, चल.
इडा उचल ना. साहिल, इडा उचल म्हणते.
आणि तुम्ही निघले होत्या तिकडे तर.
माझी जाई. कोणती पाहून आपण कधी यायचं?
किती आहे? लंबाई घरी जायचं कुठे तिथे? 20 रुपये येते बरोबर. कोणाकोण रस्ता आहे यावर?
रस्ता पुरा काढून दाखव.
जाऊ ना आपल्या पराठी जाऊ ना.
Hey, villain! Smile!
ते एकाच तास लावून त्या सोल्यावरच्या क्या रे? एक आणायचा का दोन? हा, ठीक आहे, या सोल्यावर आणता. होय होय, ते सेल्यावरती आले ना. हो, तिकडून वापस येत आहे, दाबतो ना. नाही, लगेच दूर आहे.
हा, पगला.
ती पराठी आहे आपली. एक गेल्या बाया भेटत होत्या, आता बाया भेटले. पण आपल्या विहिरीवर आलो. धुऱ्यावर येवाले जा ना. धुऱ्या हा इकडे आहे ना. अरे गुंजन! कोणीकडे? नाही तो गुंजन आणून राहिला, दिसून नाही राहिला ना.
काल हे दवाई कचऱ्याची फेल निघली होती म्हणून हा इच्छा.
का मारला? कोणती मारला होता?
हे मारलो ना घासा.
हा.
हा. ए, तो चिवडी घेऊन ये जरा. आता आम्ही चाललो कचरा दाबत. कचरा एका तसाच आहे ह्यावाल्या कचरा देवाई काम नाही केलं तर. तर अशी पराठी मित्र आपली. तर वहिनीच्या बोध दवरला म्हणते. तिला बोध नेऊन देत आहे वहिनीले. दाखव रे इकडं. बोध दवरला.
स्माइल.
दाखव रे बाबू, कोण्या वहिनीच्या बोध दवरला बाय बरं.
या इकडं.
हे इकडं लहानशी बाई या कोटीला कोण जाते.
ह्या माझ्याही पाचाचा आहे का हा कचरा?
हा इथून नसन. हा याच्या तुरीवर असा करा म्हणून दवाई ना मारली तू. घ्या हे गो. दिला. आता आपण चाललो घराकड, दुकानात जायचे आपल्याला. पराठी पाहून घेऊन कशी आहे आता.
जरा व्हिडिओ करून घ्या ना, कापूस कसा काढतात म्हणून.
कापूस कापूस काढतो जाऊ रे बाबू. या शिलांग रे बाबू. इकडं बाजी. इकडे जा, पुरे पुरे पाहायला घ्या. असे कापूस काढणं पडते म्हणा तुम्ही.
हा, असा कापूस काढणं पडते.
द्या जेवढ जेवढ द्या ना, आवाज घे ना. कसा व्हिडिओ वापरा तू म्हणा की आता.
कापूस काढणं पडते ना. आमच्या गावाकडे 12 रुपये किलो कापूस झालेला आहे यंदा, म्हणून आम्ही आता स्पीडमध्ये कापूस काढत आहोत.
आमची रोजी निघली पाहिजे म्हणा.
आमची रोजी नाही निदान 1000 रुपये निघली पाहिजे.
अरे बापरे.
अशा बाया आहोत आम्ही भुगावच्या लोभिल्या.
मित्रांनो, तुम्हाला असं वाटतं का भाऊने व्हिडिओ टाकला नाही? व्हिडिओ टाकला नाही कारण म्हणजे माझे मरून पावली, त्या कारणानं आपण व्हिडिओ टाकला नाही. तुम्हाला केसा बडकू देत का केसा बारीक म्हणजे टाकली आहे म्हणून सरी, त्याच कारण व्हिडिओ टाकला नाही. चांगला वाटत नव्हता एक तर, त्या कारणाने व्हिडिओ टाकला नाही. आता पुन्हा पहिला व्हिडिओ टाकला 1-2 महिन्यानंतर. तर बा भाऊले सपोर्ट करा, कमेंट करा आणि शेअर करा. पराठी कशी आहे आता. हा धुळ्या साईडला कचरा आला बाया म्हणते कचरा दाबून द्या. आता दाबवतो आपण.
तू टाकातला कापूस होईल साहेब, हो ना? टाकात दाब दाब ना. आता आपण आलो धुरा जवळपास. तर बाहेर निघतो आपण, अशी आपली या पद्धतीची पराठी आहे. आता आलो पराठीच्या बाहेर निघलो. निघलो पराठीच्या बाहेर. अशा पद्धतीची पराठी आपली आली. अशा प्रकारची पराठी आपल्याला. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. कमेंट करा, शेअर करा, लाईक करा. आता कचरा आपण ज्यादा आपण असं थोडंसं म्हणजे बाहेर का तकलीफ नाही आली पाहिजे काढायला कापूस.
जोरात बोल का.
बायाले कचरा पण पराठी काढा तकलीफ झाली नाही पाहिजे म्हणून आपण पराठी हे कचरा लातन दाबत जात आहोत. ती काढून होईल का सध्याच पुरे? अरे घाण झेंडे टाकू झाले का?
इकडं नाही का कचरा?
त्याला पाणी देऊन कचऱ्याची फवारणी मारणं पडेल इकडे. काढा. काढून फेकून पराठी तुम्हाला.
काढून फेकून.
कचऱ्याची फवारणी मारणं पडेल.
खाली पराठी काढायला तर पराठी जास्त नाही ना का त्याच्यात कचरा? दाबते रपर रपर.
साला.
उभा होतो झाला.